महाड पत्रकार संघाच्या वतीने शिवथर येथील आदिवासी वाडीला एक हात मदतीचा. महाड पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षी समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून महाड तालुक्यातील विरवाडी विभागातील शिवथरघळी येथील आदिवासी वाडी येथील घर उपयोगी खाद्य साहित्य वाटप करण्यात आले. बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पत्रकार संघाचे अध्यक्ष उदय सावंत यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यावेळी सर्व आदिवासी बांधव अति उत्साहाने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन गेले कित्येक दिवस ठरवण्यात आले होते आणि हा उपक्रम महाड पत्रकार संघाच्या वतीने अतिशय यशस्वीरित्या पार पडण्यात आला. या कार्यक्रमासाठी शिवसेना उपतालुका प्रमुख लक्ष्मण भोसले, कुंभे शिवथरचे उपसरपंच किशोर भोसले, सामाजिक कार्यकर्ते समीर पवार व सर्व आदिवासी बांधव उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी महाड पत्रकार संघाचे अध्यक्ष उदय सावंत, उपाध्यक्ष महेश शिंदे, सचिव रोहित पाटील, खजिनदार मिलिंद माने, सल्लागार तुकाराम साळुंके, किशोर किरवे, उपखजिनदार सुधीर सोनार, प्रसिद्धी प्रमुख नितेश लोखंडे, कार्याध्यक्ष निलेश लोखंडे यांनी आधी मेहनत घेतली. शिवथरघळी आदिवासी वाडीवरील महाड पत्रकार संघाच्या वतीने हा समाज उपयोगी कार्यक्रम साहित्य वाटप यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमाला आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.